नारोशंकर मंदिर, नाशिक. नाशिक शहरातील गोदावरी नदीच्या तीरावर वसलेले नारोशंकर मंदिर हे नाशिकचे एक प्रसिद्ध व ऐतिहासिक मंदिर आहे. हे भगवान शंकराला समर्पित असून त्याची शिल्पकला व प्राचीन वास्तुशैली पर्यटकांना आकर्षित करते. इतिहास. हे मंदिर अंदाजे 1747 साली नारोशंकर राजे बहादूर यांनी बांधले. त्यामुळेच या मंदिराला नारोशंकर मंदिर असे नाव पडले. मंदिर पेशवेकालीन वास्तुशैलीत बांधले गेले असून आजही त्याची वैशिष्ट्यपूर्ण रचना दिसून येते. स्थापत्यकला. मंदिर दगडी असून त्यावर सुंदर कोरीव काम व नक्षीकाम केलेले आहे. गर्भगृहात भगवान शंकराची मूर्ती असून समोर नंदीची मूर्ती आहे. मंदिराभोवती गच्ची, सुबक खांब व कमानी आहेत. विशेष वैशिष्ट्य नारोशंकर घंटा. या मंदिराजवळ असलेली नारोशंकर घंटा, Naroshankar bell, ही फार प्रसिद्ध आहे. ही घंटा पुर्तगाल्यांवर विजय मिळवल्यानंतर आणली गेली व मंदिराजवळ लावली गेली. आजही ही घंटा ऐतिहासिक वारशाचे प्रतीक मानली जाते. धार्मिक महत्त्व. येथे दररोज शंकराची पूजाअर्चा केली जाते. महाशिवरात्रीला येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. गोदावरी स्नान करून मंदिर दर्शन हे नाशिककर व यात्रेकरूंसाठी धार्मिक महत्त्वाचे मानले जाते. थोडक्यात, नारोशंकर मंदिर हे नाशिकचे ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वैभव दाखवणारे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.